पंढरीची वारी महावारी या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता आपण अ, फलटण रोडवरती उपस्थित आहोत. हा जो ज्ञानेश्वर महाराजांचा जो हा पालखी मार्ग आहे या ठिकाणी आपण उपस्थित आहोत आणि आपल्या मागे जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला या ठिकाणी भगव्या रंगाच्या टी शर्ट मध्ये हे सगळे आपल्याला आरोग्य दूत आहेत, हे हे आपल्याला या ठिकाणी उपस्थित असलेले पाहायला मिळत आहेत. ते आरोग्य दूत आता पुढे जी वारी जिथे थांबलेली आहे त्या ठिकाणी आपली सेवा करण्यासाठी निघालेले आहेत. त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत, कारण वारीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे आरोग्याचा, वारकऱ्यांच्या आरोग्याचा. ही सेवा आरोग्य दूतांच्या माध्यमातून संपूर्ण वारकऱ्यांना जेव्हा पालखी सातारा जिल्ह्यामध्ये, पुणे जिल्ह्यातून सातारा जिल्ह्यामध्ये प्रवेश करते, तिथून पुढे या आरोग्य प्रशासनाकडून अशा पद्धतीने आरोग्य दूतांच्या माध्यमातून ही सेवा वारकऱ्यांना पुरवली जाते. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. ही सेवा कशी आहे आणि किती वर्षापासून आपण वारकऱ्यांना ही सेवा देत आहात याबाबत आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. कशा पद्धतीने ही सेवा होते आणि शासनाने जी ही सेवा राबवलेली आहे, सुरू केलेली आहे वारकऱ्यांसाठी, ही किती वर्षाची परंपरा आहे?
अ, रामकृष्ण हरी माऊली. सातारा जिल्हा परिषद आरोग्य विभागाकडून माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आणि तत्कालीन जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राधाकिशन पवार सर यांच्या संकल्पनेतून आरोग्याची वारी पंढरीच्या दारी याच्यामधून त्यांनी चार वर्षापूर्वी आरोग्य दूत ही संकल्पना विकसित केली. याच्यामध्ये S T S, S T L S, T B विभागाचे आणि समुदाय आरोग्य अधिकारी जे सी एच ओ म्हणून आहेत त्यांची टीम तयार केली मोबाईल व्हॅन मोटरसायकलवरून. याच्यामध्ये मेडिसिनचं जे इसेन्शियल किट आहे ज्याच्यामध्ये अंगदुखी, डोकेदुखी, ताप, कणकणी, याचबरोबर जखम झाली तर बिटाडिन किंवा हायड्रोजन पॅरॉक्साईड जखम साफ करून बिटाडिन मलम वगैरे पट्टी करण्यासाठी एक ही नाविन्यपूर्ण संकल्पना सुरू केली. कारण वारीमध्ये वारकरी ज्यावेळेला आळंदीपासून पंढरपूर पर्यंत चालत निघतात त्यावेळेला त्यांच्या चालण्यात वीस पंचवीस किलोमीटरचं सातत्य असतंय. मग ज्यावेळेला संध्याकाळी वारी एखाद्या ठिकाणी विसावते त्यावेळेला तिथं लोकांना चालून थकून दमून काय डिहायड्रेशन झालेलं असतंय, त्याच्यासाठी ओ आर एस त्यांना गरजेचं असतंय. कोणाला ताप थंडी असते, खोकला असतो, कोणाला ताप आलेला असतो, दोन तीन दिवस तसंच अंगावर काढला जातो. तर त्यांची तपासणी जागेवर जिथं पालखी विसावते त्यांच्या पालखी तळावर जाऊन आम्ही आरोग्यदूत सेवा देत असतो. याच्यामुळे त्यांना जागेवर रिलीफ मिळते. आमचे दर पाच किलोमीटरला आरोग्याचे बूथ आहेत, अडीच किलोमीटरला अँब्युलन्स उभे आहे, परंतु तिथं ते पायी वा-, वारीत चालत असताना त्यांना तो उपचार घेता येत नाही. त्याच्यामुळे तत्कालीन जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राधाकिशन पवार साहेब यांनी एक चांगली स्तुत्य उपक्रम राबवून आरोग्य वारीसाठी जे निघालेले भाविक आहेत त्यांची वारी सुजलम सुफलम व्हावी, आरोग्याच्या दृष्टीनं त्यांना सगळ्या सुविधा मिळाव्यात, याच्यासाठी आम्ही सर्वजण प्रामाणिकपणे कामगिरी करत आहोत आणि ती संधी मिळत आहे याचं आम्ही सोनं करत राहू.
आहे. किती वर्षाची परंपरा आहे म्हटलं?
चार वर्षाची परंपरा आहे.
अच्छा, याच्यामध्ये अ, तुम्हाला कशा पद्धतीने शासनाने गाईडलाईन दिलेली आहे आणि वारकऱ्यांची सेवा करत असताना आपल्याला वारकऱ्यांच्याकडून कशा पद्धतीने सहकार्य मिळत आहे?
याच्यामध्ये आम्हाला प्रशासनाच्या वतीनं अशा सूचना आहेत की जिथं प्रत्येक टीमला वीस दिंड्या दिलेल्या आहेत, रजिस्टर दिंड्या, त्या जिथं विसावतील त्या ठिकाणी त्यांचं आम्हाला मोबाईल नंबर, टीमचं नाव आणि त्या पालखीच्या मुख्य प्रमुखाचं नाव दिलेलं आहे. त्यांना आम्ही फोनवरून कॉन्टॅक्ट साधून जर एखाद्या वेळेला आता सगळे एका क्राऊड एकत्र असतो त्यावेळेला मोबाईलचं नेटवर्क राहत नाही, मग ते आम्ही दिंडी रथापुढच्या दिंड्या, रथापाठीमागच्या दिंड्या ह्या जिथं आयडेंटिफाय केलेल्या असतात त्यांची राहण्याची जागा फिक्स असते, त्या ठिकाणी आम्ही जाऊन त्यांना जे काय प्रोटोकॉल आहेत त्यांच्या आजारी असतील त्याच्यासाठी जे काय औषधोपचार करणं इसेन्शियल त्या जागेवर तो आम्ही करून देण्याचा प्रयत्न करतो.
अच्छा, ठीक आहे. याच्यामध्ये जे आरोग्य दूत आहेत हे आरोग्य दूत कसे निवडलेले आहेत आणि ह्या आरोग्य दूतांची संख्या किती आहे?
याच्यामध्ये आरोग्य दूत म्हणून समुदाय आरोग्य अधिकारी जे बी एम एस डॉक्टर आहेत ते आणि S T S S T L S जे टी बी विभागात वरिष्ठ क्षयरोग उपचार पर्यवेक्षक म्हणून काम करतायत आणि वरिष्ठ क्षयरोग उपचार पर्यवेक्षक म्हणून काम करतायत, या दोघांची टीम तयार केलेली आहे. याच्यामध्ये तेवीस टीम आहेत आणि प्रत्येक टीम मध्ये दोन मेंबर आहेत, असे शेहेचाळीस लोक एकत्रित आहेत.
अच्छा, याच्यामध्ये ज्या महिला असतील ह्या महिलांसाठी पण असा वेगळा आरोग्य दूत विभाग अ, केलेला आहे.
याच्यासाठी या वर्षी नाविन्यपूर्ण उपक्रम शासनाने राबवलेला आहे. चरण सेवा म्हणून एक नवीन संकल्पना शासनाने राबवलेली आहे. त्याच्यामध्ये फिजिओथेरपी झालेले जे स्टुडंट आहेत ते प्रत्येक विसाव्याच्या ठिकाणी आहेत आणि तिथं त्यांचं फूड मसाज करण्याचं काम आहे. त्यांचं अंग दुखतंय तर ते अंग दाबून द्यायचं वगैरे सगळी सेवा शासनाच्या वतीनं करण्यात आलेली आहे.
पाहतोय आपण या ठिकाणी सार्वजनिक आरोग्य विभाग जो आहे तो सातारा जिल्हा आहे. या सातारा जिल्ह्याच्या सार्वजनिक आरोग्य विभागाकडून अशा पद्धतीने वारकऱ्यांना सेवा दिली जात आहे आरोग्य दूतांच्या माध्यमातून. महामराठी न्यूज साठी मी उमेश जगताप, पालखी मार्गावर.
रखुमाई, रखुमाई,